अशी शिक्षण या ठिकाणी देशाची देशा सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना उद्देश काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभारंभामध्ये विविध प्रश्न केला तर ते त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहातले या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची हो चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सवन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता शिसे काय चालले इथपर्यंत शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागरूक करावा लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात तुमचाही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे नावांच्या उपषाणातलं स्पष्ट झालेली आहे आणि माझी खात्री की असा फायदा जो आवश्यक आहे तो आज लाव्या आज देशाचे राहणार नाही सत्यता गैरवाय आणि वड्या वेळ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात त्याच्या सकल जाऊ ठीक नाही पण आज हे फॅशन उपस्थित झाले त्याची लोन आपल्या सगळ्यांना द्यावी लागेल आले होते तीस टक्के मत मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मग अशी पण तुमचा विश्वास बसाल नेमकं काय मत तीस टक्के ऍड करण्यासाठी निश्चित त्याचा खुगाळा नाही काही लोकांनी आम्हाला केलं की हे या पद्धतीने त्यांना शक्य आहे ते केलं जाईल त्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांचा विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तोफाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही त्या संस्थेवर हेही विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच केला जातो राज्यभरातील बावीस उमेदवारांनी मतमोजनीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर सर हेच काय लगूया पण नव्या स्टेटस काही तास साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटत आकडेवारी जी आहे शेवटच्या दोन तासाची ती अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे ते, ते, ते एक अशी माहिती अनेकांनी दिली आधार दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्या त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे विजय आधारे हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी वगैरे झाली

साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर उपमुख्यमंत्री स्वच्छ असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आज असं याचा फार सेवा होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की

मुर्दू नाही म्हणताय मृत नाहीत नाही म्हणतात मृत्यू नाही म्हणतायत मूर्त नाही